बोदवड तालुक्यातील कुरा हरदो व शेवगा येथील ग्रुप ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराच्या विरोधामध्ये बोदवड तालुक्यातील भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश जिल्हा चिटणीस परमेश्वर साहेबराव टिकारे यांनी आमरण उपोषणाचा पवित्रा उगारलेला आहे. कुरा हरदो व शेवगा येथील महिला व पुरुष स्वच्छालय यांची साफसफाई तसेच गटारीकडे ग्रामपंचायत दुर्लक्ष करत आहे. या प्रभागामध्ये शौचालयामध्ये लाईटाचीही व्यवस्था नसल्याने याबाबत वेळोवेळी ग्रामपंचायतला सदर समस्या निदर्शनास आणून दिल्यावरही याकडे दुर्लक्ष करण्यात आल्याने ना इलाजास्तव परमेश्वर टिकारे यांना आमरण उपोषणास बसावे लागलेले आहे व जोपर्यंत समस्या सोडवली जात नाही तोपर्यंत आमरण उपोषण सुरू ठेवण्याचा पवित्रा परमेश्वर टिकारे यांनी घेतलेला आहे. यावेळी परमेश्वर टिकारे, संदीप देवीदास माडी, समाधान बाबूराव इंगळे, संजय भीमसेन इंगळे, शालिग्राम रामदास महाजन, नारायण लक्ष्मण माडी हे सर्व या ठिकाणी उपस्थित होते व त्वरित वरिष्ठांनी या बाबतीमध्ये लक्ष घालून सदरच्या समस्या सोडवाव्या अशी मागणी ग्रामीणांकडूनही करण्यात आलेली आहे.